भंडारा लावूया, बाळूमामाचं चांग भलं बोलूया. सद्गुरु बाळूमामाचा वरदहस्त माझ्या शिरावर, थाप मारणी मार्या ढोलावर.
सर्वांना जय बाळूमामा. आज जगाचे मालक सद्गुरू संत मायबाप बाळूमामा यांचा 133वा जन्म सोहळा, ज्या पवित्र घरामध्ये जन्म झाला त्या घरामध्ये आज जन्मसोहळा आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं झालेला आहे. यासारखं पुण्य आपलं सुद्धा नाही. आज आपण हा जन्मसोहळा साजरा करण्यासाठी माने कुटुंबीय असतील, त्यांची जी अहोरात्र सेवा आहे, या सेवेचं खूप मोठं काम करतात त्यांनी. या घराचे मालक आहेत माने कुटुंब, त्यांच्या माध्यमातून इथं होत असलेला हा कार्यक्रम प्रचंड असा मोठा समूह झाला. या जन्मसोहळ्यासाठी ज्या बाळूमामा यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा, ज्यांनी जगासमोर बाळूमामांची ओरिजिनल माहिती आणली, ते असे आदरणीय माझे गुरुवर्य Sanntosh Raautt सर, तसेच खास मुंबईवरनं पाळणा म्हणायसाठी आलेले आदरणीय आमचे गुरुवर्य मामा यांचं सर्वांच्या आपण सर्व भक्तांच्या वतीनं सहर्ष स्वागत करू. आज माने कुटुंबीय दोघं भाऊ असणारी ही सेवा करतात. आज प्रॉपर बघायला गेलं तर बाळूमामांचं जन्मघर हे इथल्या स्थानिक लोकांना न मिळता प्रॉपर यांचं गाव गडहिंग्लज बेकनाळ. यांचे आजोबा इथं विहीर काढायसाठी आलते आणि त्या आजोबाने हे घर विकत घेतलं आणि मामा म्हणायचे माझं घर बघायला अख्खं जग येईल, आणि आज अक्षरशः दर्शन घ्यायला एवढी दोन अडीच तास लोक राहतात. म्हणजे खूप काही मोठं चालू आहे मामांचं कार्य. करता करविता मामाच आहेत आणि आपण आज कोणत्याही प्रकारच्या भोंदूगिरीला विशेष आळा असणारा मामा कुणाच्याही अंगात जात नाहीत. मामा अंगात आलेलं काढणारा देव हा सगळ्यात पहिला महत्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. बाळूमामा हा कलियुगामध्ये जन्मलेले पुरुष, मामांच्या नावावर चालणारी भोंदूगिरी, ह्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची भोंदूगिरी चालत नाही आणि भक्तगण चालू देणार सुद्धा नाहीत. कृपा करून माने कुटुंबाला सुद्धा आमच्या भक्तांच्या वतीनं विनंती आहे की ह्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची भोंदूगिरी करू नका.
विनंती आहे.
आजपर्यंत जे चालत आलंय ते सातत्य ठेवा, हीच भक्तांच्या वतीनं तुम्हाला विनंती.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं.
आदरणीय Sanntosh Raautt सर एक दोन शब्दात आपले मनोगत व्यक्त करते.
उदयजींनी खरोखर फार मोठी गोष्ट बोललेली आहे, कारण ही गोष्ट ह्या गोष्टीला ह्या ठिकाणी हात लागणं फार गरजेचं होतं की भोंदूगिरीपासून लांब जावा असा संदेश मामांचा होता. मामांनी आपल्या सगळ्या अवतार कार्यातून हे जाणून दिलं की भोंदूगिरीला आळा घाला. मामा कुणाच्या अंगात जात नाहीत, कुणाच्या अंगातही देव येत नाही, देव कुणाच्या अंगामध्ये येत नाही हे लक्षात ठेवा सगळ्यांनी आणि भोंदूगिरीला विसरून आपण खरेखुरे मामांची सेवा करूया असे सर्वांच्या चरणी विनंती करतो आणि मामांनी सुद्धा तशी सेवा आमच्या सगळ्यांच्याकडनं करून घ्यावी अशी मामांच्या चरणी सुद्धा प्रार्थना करतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
आणि
तुमची आत्ती त्यावेळी होतो.
या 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 पुढे.
आमच्या वडिलांची बहीण.
तुम्ही मामाशी बघितलाय काय?
आमच्या शानाबाई, शानाबाई
ह्याचं नाव काय? संतोष सर, तुम्हीच विचारा.
हिने हत्ती हळदीला देऊ, हळदी हळदी
हळदीला हळदीला माझं
मावशी, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
शानाबाई.
हा दिसणार की आता.
पुढे या, पुढे या जरा. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
पूर्ण नाव सांगा.
तिकडचं सांगायचं.
नाव तिथं होत्या त्यावेळी नाव.
पुढे या जरा.
शानाबाई धोंडीबा माने.
तुम्ही इथं होता त्यावेळेला मामांना बघितलाय का इथं?
बघितलंय मी ना अस्वलांच्या शेतात.
बघितलाय मी अस्वलांच्या शेतात.
हा, माझं लगीन व्हायला नव्हतं तेव्हा.
बरं बरं बरं.
होय, लगीन व्हायला नव्हतं.
तुमच्या घरी येऊन निवांत एकदा मामांची माहिती आम्हाला सांगा. तुम्ही कसं बघितला, मामा तिथं कसे आले होते, सगळे आम्हाला माहिती तुमचा सांगा.
हा, अहो आम्ही गेलतो तिथं प्रसाद घ्यायला.
बर.
एक आम्ही ह्या घरात नव्हतो तेव्हा, आम्ही दुसऱ्या घरात होता.
हां
मग दुसऱ्या घरात ना ती बाईनं मला प्रसादला नेली.
हां हां
मग नेल्यावर आम्ही बांधावर बसला हो.
हां.
तिने बाळूमामाने शिवी दिली आम्हाला.
बर.
मला काय बघतासा तुम्ही प्रसाद घेता का नाही असं शिवी दिली.
हां हां हां.
मग आम्ही प्रसाद घ्यायला गेला.
बर बर.
मग ह्या घरात का आम्ही बघितलो नाही, मी आम्ही
त्या प्रसादाचं यांना हे घर मिळालं म्हणजे आमच्या आजोबा संघ
मिळालं. मग आम्ही त्या घरात ना आम्ही ह्या घरात आला आणि लगेच मग या घरात ना घेतल्यावर घेतलं.
बर.
आमचा आजा आजी, आमचं वडील,
हा.
होय, हा, मी
काका आणि ही आत्ती आमची, एवढं कुटुंब या घरात त्या मामांच्या नंतर यांनी ते राहायला आलं.
तुमच्या भाच्याला घेऊन येणार आहे तुमच्याकडं.
हा हा, या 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 या
इथं काय बोलायला नको, आपण निवांत एकदा चांगली मुलाखत घेऊया. बोला.
आणि आज विशेष करून 133वा जन्म सोहळा गंगापूर गावचे छोटू केने यांच्या सहपरिवार यांना हा मान मिळाला.
हा या.
त्यांच्या पण आई वडिलांची पुण्याई, त्यांची असणारी बाळूमामांच्यावर भक्ती, आज मामांनी साक्षात त्यांना प्रचिती दिली आणि त्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न झाला. त्या केने परिवारांचा सुद्धा आपण बाळूमामांच्या भक्त परिवारातर्फे धन्यवाद. आणि एक छोटासा भक्त परिवारांच्या सत्कार घाणेकर साहेबांच्या वतीनं मामांचा छोटा मामा या तुम्ही पुढं एक छोटासा मामा सत्कार तेवढा स्वीकार करा आणि तुम्ही नेहमी स्वरूपी तुमचं पाठबळ आमच्या पाठीशी राहावं.
इकडे या इकडे जरा असणारच.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
त्या प्रतापे बाबेला जो बाळा जो जो रे जो गुह वर्षे ते तासे
आदरणीय Sanntosh Raautt सर यांचा सत्कार महेंद्र चिपळूणचे बाळूमामांचे भक्त महेंद्र.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं
नवद तासे नवद उद्धव खर्चे
चांग बोला, हर्षनाप्पांच्या नावानं चांग, भोळे मरायच्या नावानं चांग बोला.
बाळूमामांच्या जन्मघराचे मालक विनायक दादा यांचा सत्कार आमच्या या बाळूमामांचे प्रतीत असणारे पुण्याचे व्यावसायिक एक मामांच्या सेवेसाठी एक फोन गेला की तत्पर असणारे आदरणीय महेश साहेब यांच्या हस्ते बाळूमामांच्या जन्मघराचे मालक विनायक दादा यांचा छोटासा सत्कार होतो.
सर्वांच्या मूर्ती कृष्ण शब्दा त्याच्या शब्दाने नाचे गोविंद जो बाळा जो जो रे जो. त्याच्या चरणाने नाचे नव्हते सदा जित
शाल पडत.
बोला बाळूमामांच्या नावाने.
कारते जो सहाव्या दिवशी सातवी हळदी कुंकवाचे देता ते वाढ, हळदी कुंकवाचे देता ते वाढ, खोबरे वाट त्या दिवशी सखी सखेला गोपा बाळ तिला
बाळूमामांच्या जन्मघराचे मालक आदरणीय आमचे गुरुवर्य संतोषदादा माने यांचा सत्कार सर्व भक्त परिवारांच्या मार्फत करत आहोत. आणि माने कुटुंबियांना अशीच एक विनंती की अशीच आम्हासनी भक्तांनी सेवा करायची संधी द्यावी, हीच तुमच्या सर्व माने कुटुंबियांच्या आणि आमच्या भक्तांच्या वतीनं मागणी.
गोपा बाळ तिला आवरून धरा, सांजच्या परे अंधारा करा, सांजच्या परे अंधारा.
आमच्या सेवेमध्ये काही जरी चुकलं असेल, आमच्या सेवेमध्ये काही जरी चुकलं असेल तर माफी असावी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
आनंदाचे साक्षीदार म्हणजे आमच्यातले ज्याने आम्हाला रस्ता दाखवला त्या रस्त्याचं उदयराव आहे.
आठव्या दिवशी आठवी चौकी बाळा बाळ तिला नवले मेळा
ही भोंदूगिरी होता कामा नये की जे आता
अगदी अगदी
सख्या मिळून जागरण करते जो बाळा
चाललंय त्या लोकांना एक चांगला रस्ता आणि चांगली वाट आणि बाळूमामा हे सगळं दाखवत आहे.
उदयजींचा छोटासा सत्कार येतो होईल, कारण त्यांच्या मार्फत बरेच लोक इथं आलेले आहेत आणि त्यांनी नियोजन इथलं चांगलं केलं, त्यामुळे चांगलं.
कृष्ण बाळक जाऊन मला जो बाळा कृष्ण बाळ नवस केला खेळवला
बोला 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 बाळूमामांच्या नावानं.
सर्वप्रथम आज बाळूमामांच्या 133व्या जन्मोत्सवाचं मी सर्व भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जावी चौकी नाणे गोळावून सारवल्या भिंती, नाणे गोळावून सारवल्या भिंती, मोठ भरल्या ओट्या टिकल्या लावून जो बाळा
आणि राऊत साहेब, आज आपण सर्वजण बाळूमामाचा भक्त परिवार ज्यांचा ऋणी असला पाहिजे ते म्हणजे माने परिवाराचा, कारण
मोठ भरल्या
क्या बात है.
की माने परिवाराने हा जो मान माने परिवार म्हणजे तुम्हाला हे घर मिळालं म्हणजे साक्षात बाळूमामाची कृपा तुमच्यावरती झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
ओट्या टिकल्या लावून जो बाळा 11व्या दिवशी 11वी चौके येशोदा बसे मंचकावरते, येशोदा बसे मंचकावरते, नैनाच्या कोरे काजळ भरे, नैनाच्या कोरे काजळ भरे, वाळ्याचा नाद उठते मंदिरे जो बाळा जो जो रे जो, वाळ्याचा नाद
त्यामुळे तुमचं या ठिकाणी बाळूमामांच्या चरणी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. राऊत साहेब, पहिली ह्या ठिकाणी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. आणि आज मला आज कळालं की बाळूमामांचा इतिहास आज जगासमोर आणला. बाळूमामा देव होते, परंतु आज देवाला जगासमोर आणण्याचं काम हे देवाचंच काम आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे राऊत साहेब, तुम्ही सुद्धा हे काम केलं, त्यामुळे तुमचं सुद्धा या ठिकाणी मी विशेष कौतुक करतो.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं.
चांग भलं. आणि आज 31 तास ते 133वा जन्मोत्सव आहे.
12व्या दिवशी बारसे येते परोपरी पकवान सगळे करते, परोपरी पकवान सगळे करते, लाडू मोदक पंपा भरते, लाडू मोदक पंपा भरते, खीर भरल्या ताटे ठगी वाढून जो बाळा
बाळूमामांना आम्ही बरेच दिवसापासून आम्हाला बाळूमामांचं कार्य माहिती आहे, परंतु योग असल्याशिवाय काही होत नाही. आज बाळूमामांनी आम्हाला इथं राहत्या घरात जिथं बाळूमामाचा जन्म झाला बोलवलं, याचं निमित्त जर कोण झालं असेल तर आमचे उदय बाजूला असतील आज. त्याच्यामुळे तुमचं विशेष कौतुक. आज आमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, पण आमच्या इच्छेबरोबर आमच्यातलं 10-10% पुण्य सगळ्यांचं उदय भाऊ तुम्हाला मिळो, एवढीच मी बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो.
खीर भरल्या वाटे ठगी वाढून जो बाळा जो
आणि महेश भाऊ जे माझे गुरुबंधू आहेत, हे बाळूमामांच्या चरणी पुण्यावरनं एवढी भक्ती करत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या इच्छा पूर्ण हो.
13व्या दिवशी 13वी चौकी बारीक धुने नेसून येते, बारीक धुने नेसून येते, मोरनाथ ते चौघडावरती जो बाळा
आणि बाळूमामांचं जे तुम्ही सांगितलं की बाळूमामा बंधुगिरी करत नव्हते, बंधुगिरीपासून दूर राहतो, तुम्ही जो संदेश दिला त्या संदेशाचा सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि बाळूमामांना बाळूमामांपर्यंत जाण्यासाठी कोणा माध्यमाची गरज नाही. बाळूमामा तुमचं म्हणणं ऐकतात, डायरेक्ट बाळूमामांना तुम्ही जे मनातली इच्छा सांगावी.
मोरनाथ ते चौघडावरती जो बाळा जो
बाळूमामा तुमच्या पाठीशी आहे, चांगल्याच्या पाठीशी देव नेहमी असतो. त्या ठिकाणी मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची सेवा बाळूमामांनी आपल्या चरणी विलीन करून घ्यावी अशी मी बाळूमामांना प्रार्थना करतो आणि थांबतो.
14व्या दिवशी 14वी चौकी नंदी महादेव
जय.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं.
नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं सांग मला. जन्मघरातला जन्मकाळ सोहळा आताच संपन्न झालेला आहे. मी इथं चार्जिंग लावण्यासाठी ह्या घरात आलो होतो आणि मामांच्या घराच्या शेजारचं हे घर आहे, म्हणजे मामांचं घर यांच्या बरोबर घराला लागूनच आहे. त्यांच्याकडून आपण मामांच्या घराच्या विषयी माहिती विचारूया. काय नाही, पूर्ण सांगा.
कविता प्रकाश समकाळ.
तुमचं घर मामांच्या घराला लागून आहे.
घराला लागून आहे. छान वाटतंय सगळं, आमचं चांगलं आहे, आमचं काय वाईट झालं नाही, सगळं त्याच्या कृपेनं सगळं चांगलं झालं आमचं.
बरोबर.
बाळूमामांच्या ह्यानंच आशीर्वाद बाळूमामांचाच आहे.
तुम्ही आता सध्या राहायला आलाय की पूर्वीपासूनच घर आहे?
पूर्वीपासून आहेच.
पूर्वीपासून येत आहे?
हां, पूर्वीपासून आहे.
म्हणजे तुमचे सासरे वगैरे सगळे इथं राहायला होते?
इथं राहून गेल्या.
इथं राहायला होते.
हां, आम्ही बाळूमामाच्या घरात भाड्यानं राहायला होतो 13 वर्षे.
हां हां हां. 13 वर्ष?
हां, त्या बाळूमामा जन्मलेल्या घरात मी 13 वर्ष भाड्यानं होतो.
कुठल्या घरात? ह्या घरात?
हां, तिथं पूजा हे केलं मीच तिथं.
होय, पहिल्यांदा?
हां, पहिला एवढा लहान फोटो मीच पूजला आहे.
दादू मामा होते त्यावेळेला?
हां, दादू मामा नव्हते त्यावेळा, खरं मीच पूजा सुरुवात केली.
हां, होय,
तिथनं ते झाले ते झाले सुरुवात. मग घर बांधले तर पब्लिक मालिका लागेल तशी पब्लिक वाढलं.
हां, वाढलं. हां हां.
तिथं पूजा आरती न करत पूजा आरती त्यांनी करायला लागलं माझ्या मी मग हे लहान झालं.
अरे वा वा. म्हणजे एवढ्या जवळ मामांच्या घराच्या आहे आणि खरोखर तुमची सेवा आहे इथं.
हां, आणि हे त्यांच्या आशीर्वादानं मला हे जागा घेऊन घर बांधलं मी.
जागा घेऊन बांधला इथं, म्हणजे मामांच्या घरात इथं अक्कोळमध्ये भाड्यानं राहायला होता.
होय, त्यांच्या आशीर्वादानं राहून हे घर जागा घेऊन घर बांधलं.
अरे वा वा वा. मामांच्या घरात राहायला म्हणजे मग काय जागा घेऊन नाही तर काय आहे.
होय, त्यांचा आशीर्वाद आहे मला, त्यांचाच आहे.
चांगलं, खरंच खरंच धन्यवाद. आणि तुम्ही मनापासून सेवा येतोय, मी त्यावेळेला प्रत्येक वेळा बघतोय, खरंच मनापासून सेवा आहे तुमची.
धन्यवाद. होय, सेवा करतोय.
खरंच. जय बाळूमामा, जय बाळूमामा.
<laughs> जय बाबा, जय चांगलं.
बाळूमामांच्या नावानं चांग चांग चांग.
खूप छान आहे तुमचे व्हिडिओ आणि त्याच्यातून आम्हाला चांगली माहिती मिळाली. त्याच्यानंतर आम्ही उमेशजींना भेटलो, त्याने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे आम्ही आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो.
हां हां हां.
तसं.
कुठे नमस्कार, तुमचं नाव?
मी पहिलीच वेळ आलेलो आहे.
पहिलेच
पहिल्यांदा चालू आलो.
पहिल्यांदाच आलेलो आहे.
खूप छान वाटलं येऊन आम्हाला इकडे. छान
नाव
मी तिसऱ्या वेळा.
वाटलं.
नाव सांग.
माझं नाव सुचित धुमाळ.
मी अजित घोडवळकर, गुहागर कीर्तनवाडी. तिसऱ्यांदा आलो इथे. येऊन छान वाटलं.
जय बाबा,
माझं नाव रोहित नारायण घाणेकर. आम्ही पण तिसऱ्यांदा इथे आले.
जय बाबा.
जय बाळू.
जय बाळू.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांगलं.
अरे बेला भंडाऱ्यात ढोलक टाळात, अरे बेला भंडाऱ्यात ढोलक टाळात, बाळूमामा ढोलक. अरे बेला भंडाऱ्यात ढोलक टाळात, बाळूमामा ढोलक. आणि बाळूमामा ढोलक.